का असं लहानपण प्रत्येकाला आठवत असेल. पहाटे पहाटे महिला मंडळी दळण करायच्या, आहे की नाही? काय गोड आवाज यायचा तो. खरं म्हणजे महिला मंडळ आवाजाची देणगी देवानं तुम्हाला दिलेली आहे, तुम्हाला नाही कळलं म्हणून तर तुमचा आवाज आहे. तुमचा एवढा आवाज आहे का आमचा आवाज दाबून टाकला तुम्ही? कमाल आहे की नाही? महिला मंडळीला देवानं देणगी दिलेली आहे. मी सांगत असतो त्यांना आवाज आहे म्हणून त्यांचा काय आवाज आहे. हो, भजन जनाबाई जात्यावर म्हणायची आहे की नाही? आता जातं नाही आणि गाणे नाही, आणि जे आले ते देवाचे नाही. गाण्याला उताड आला, पती काय देवाचे आहे का? तरी महिला मंडळ, मी तुम्हाला खरं सांगतो, तुमचा आवाज चांगला आहे, माणसापेक्षा महिला मंडळाची श्रद्धा भरपूर आहे, सगळं चांगलं आहे. एक वाईट आहे काय, जे म्हणतात ना त्याचा अर्थ कळत नाही, हेच वाईट आहे. बाकी सगळं चांगलं आहे. जे म्हणतात त्याचा अर्थ कळत नाही, ते गाथ्यातलं नाही, कोणाच्या माथ्यातलं ते बी माहीत नाही. पण अशी एकी महाराज, अरे बाप, एकीनं स्वर लावला का दुसरीचा त्याच्यात मिळाल्याशिवाय राहत नाही. एक बाई गाणं म्हणत होती, गिरणीवाल्या दादा काय बघतो वळून, तुळजापूरला जायचं मला द्या की दळून. गिरणीवाल्याचा आणि त्या आईचा काय संबंध आहे खरं सांगा. बरं दुसरीला दम पडतो का? लगेच स्वर लावते, तिरपी टोपी वाकड्या भांगावरी ग, आंबाची नजर शिंगाड्या बोकडावर. कोणी आंबाबाईने बोकडा मागितला खरं सांगा? आमच्या महिला मंडळ काय म्हणतील त्याचा काही पत्ता नाही. पण जनाबाई जात्याच्या मुखी घाली ते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. अख्ख्या कीर्तनात तुमच्या इको कमी ठेव, अख्ख्या कीर्तनात तुमच्या काही नाही ध्यानात राहिलं तरी चालेल, पण एवढं ध्यानात ठेवा काय, सकाळी उठलं रे उठलं रडू नका. काय माणसाला रडाची सवय लागली काय माहिती, काय केलं असं वाटतं माहीत नशिबात असं आहे, महच असं आहे, मीच असं आहे, मी तसं आहे. उगं माणसं हातपाय आपटीत, उगं रडतेत महाराज. काय काही तर म्हणते मलाच कुठून भेटली, शहाणपणा करू नको, जे टांगले त्यांना अजून भेटा.
रडायचं नाही, रडायचं नाही महाराज. हा, उलट सकाळी उठल्या उठल्या देवाला म्हणायचं, देवा तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. खरं सांगू तुम्हाला, आपली सवय काय माहिती आहे, आपण आहे त्या आपल्यापेक्षा जे मोठे लोक आहे त्यांच्याकडे आपण पाहतो, म्हणून आपल्या जीवनात दुःख आहे. लक्षात आलं की नाही? पण मी नेहमी सांगत असतो, जे आपल्यापेक्षा परिस्थितीनं खाली आहेत कधीतरी त्यांच्याकडे पहा, तुम्ही आयुष्यात रडणार नाही पुन्हा कधी. लक्षात आलं की नाही? माझं असं आहे, माझं तसं आहे, तक्रार कधीच करणार नाही. फक्त खाली पाहिलं पाहिजे. आपलं होतं काय, आपण मोठ्या लोकांकडे बघतो, त्याच्याकडं गाडी आहे, त्याच्याकडं असं आहे, त्याच्याकडं तसं आहे. खरं सांगू तुम्हाला, उलट तुमच्याकडं जे आहे ना ते त्याच्याकडं नाही. काय तुम्हाला पडलं कच झोप लागती, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या घरात काहीच नाही तर काय टेन्शन नाही, दरवाजा उघडा राहिला काय लावला काय. तसं मोठ्या माणसाचं असतं काय, तिथं पहिलं एंट्री केली असती, कुत्र्यापासून सावधान, आहे की नाही? ते का लिहिलेलं असतं कुत्रा आहे की नाही काय माहिती, पण ते लिहिलेलं असतं. मांजरीना जरी डबडं वाजलं तरी महाराज सकाळपर्यंत डोळा लागत नाही त्याला सोनेवाले जागते राहो. माझा मुद्दा असा आहे बघा, आहे त्यात देवाला म्हणायचं तुझ्या, खरं म्हणजे तुला पाहिलं की समाधान आहे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. असू द्या, जनाबाई एवढं भजन करत होती, एवढं भजन करत होती, भगवान परमात्मा विटेवरून खाली उतरायचा आणि जनाबाईला दव लागायला जायचा. माहिती ना तुम्हाला, दव लागायला जायचं. अख्खा प्रसंग मी तुम्हाला सांगणार नाही, पण त्या जनाबाईना पंढरपुरातल्या लोकांना छातीला हात लावून सांगावं काय, धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
हृदय बंदी खाना केला, आता विठ्ठल कोंडीला. हे की नाही? धरीला मनी विठ्ठल याच्याकरता सांगितलं. अभंगातलं दुसरं चरण आहे गणेश महाराज, धरीला मनी विठ्ठल. जनाबाईना हृदयात परमात्म्याला ठेवलं. इतकं भजन जनाबाईचं होतं.
किती भजन करत असेल ती जनाबाई. देवानं काम करावा आणि देवानं हृदयामध्ये तिनं म्हणावं, जग जग वेड झाला त्या देवाकरता, त्याला मी हृदय बंदी खाना केला. हे की नाही? असं भजन असलं पाहिजे महाराज. आपलं आपलं मला असं वाटतं की याच्या तुडीत काही आपलं बसत नाही, बरोबर आहे? इतकं भजन. जनाबाईचा हात ज्या गौऱ्याला लागले की नाही, गौऱ्याला, हो, त्या गौऱ्या भजन करत होत्या. तुकाराम महाराज ज्या रस्त्यानं जायचे त्या रस्त्याच्या पायाखालची माती विठ्ठल विठ्ठल म्हणायची. जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणायच्या. अर्जुनाचे केस श्रीकृष्ण जय कृष्ण म्हणायचे. मेल्यानंतर चोखोबरायचे पंढरपूरला हाड विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. मेल्यानंतर हाड हाड हस्ती भजन करत होत्या, विठ्ठल विठ्ठल म्हणत होते. हाड <laughs> आपले थोबाड म्हणत नाही, एवढा फरक आहे. धरिला मनी विठ्ठल. काय भजन केलं असावं सावता महाराज माळी समाजामध्ये. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धरिला माळियाचा. सावता महाराजांनी एवढं भजन केलं, देवाला हृदयामध्ये ठेवलं. म्हणून म्हणतात ना, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा, धरिला मनी विठ्ठल.